मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की M P S C मध्ये पॉलिटीचा अभ्यास करताना प्रास्ताविक किती महत्त्वाचा आहे, कारण हा संविधानाचा आत्मा आहे आपल्या. तर हे प्रास्ताविक आपण आज शॉर्टमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला एक सांगायचं की आपण जे पण मी ते व्हिडिओ अपलोड करेल ते फक्त तुमच्या एक रिव्हिजनसाठी असणार. फास्ट रिव्हिजन यातून तुमचा होण्याचा मी प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करायला वेगळा वेळ द्यायची गरज पडणार नाही. ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबला टाइमपास करण्यासाठी येता तेव्हा व्हिडिओ हा फक्त टाइमपास म्हणूनच बघा आणि टाइमपासमध्ये शिकून घ्या, बाकी काहीही नाही. चला, टाइमपास न करता आपण आपल्या याला चालू करू प्रस्ताविक. ठीक आहे. बघा, राज्यघटना शिकताय पण प्रस्तावनाही फक्त ओळ नाही, भारतीय संविधानाचा काय आहे हा आत्मा आहे. नंतर प्रस्तावना म्हणजे काय? प्रस्तावना म्हणजे भारताच्या संविधानाचे उद्दिष्ट सांगणारी, भारताच्या संविधानाचे उद्दिष्ट सांगणारी ओळ आहे प्रस्तावना. ठीक आहे. आता प्रस्तावनेचे मूळ उद्दिष्ट बघा, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताक. हे पॉइंट्स मी शॉर्ट शॉर्ट मध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल, जेणेकरून तुम्हाला समजायला आणि रिवाइजला सोपं होईल. पहिला आहे सार्वभौम. सार्वभौम म्हणजे कुठल्याही परकीय देशशक्तीच्या अधीन नाही. भारत काय कुठल्याही पर-, परदेशी शक्तीच्या अधीन नाही. स्वतःचे निर्णय हा स्वतः घेऊ शकतो देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर. ठीक आहे. उदाहरण समजा, भारत आपल्या संरक्षण आणि आर्थिक धोरण, आंतरराष्ट्रीय करार हे सर्व स्वतःच्या इच्छेने ठरवतो. दुसरा आहे सोशलिस्ट. समाजवादी म्हणजे काय? समाजामध्ये आर्थिक व सामाजिक समानतेचे धोरण राबवणे, समाजवाद. ठीक आहे. यामध्ये काय उद्दिष्ट आहे? उद्दिष्ट म्हणजे नागरिकाला संधी, शिक्षण, आरोग्य आणि न्याय मिळेल याची खात्री करणे. हे झालं समाजवादी उद्दिष्ट. ठीक आहे. धनदांडग्यांच्या हातात संपत्ती साचून न राहता ती सर्व समाजाच्या हितासाठी वापरली जावी असा विचार समाजवादात असतो. उदाहरण काय मग? गरिबांसाठी शासकीय योजना, मोफत शिक्षण, आरोग्य सेवा. त्याच्यानंतरच बघा धर्मनिरपेक्ष, सेक्युलर. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय? कोणताही धर्म हा राज्यधर्म नाही. भारतामध्ये कुठलाही धर्म हा काय राज्यधर्म नाही. कुठल्याही व्यक्तीला कोणताही धर्म पाळण्याची, प्रचार करण्याची व आचरण करण्याची मुभा. आणि सरकार काय सर्व धर्माप्रती काय ठेवते? समान दृष्टिकोन ठेवते. उदाहरण, भारतात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख इत्यादी सर्व धर्म एक समान आहेत. चौथा आहे लोकशाही. भारत एक लोकशाही देश म्हणजे काय? सत्ता जनतेच्या हाती आहे. आपल्या प्रतिनिधींना निवडणुकीद्वारे निवडते, है की नाही? आणि सरकार काय असते? जनतेला जबाबदार असते. ही सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, लोकशाही. पाचवा आहे प्रजासत्ताक. प्रजासत्ताक म्हणजे असा देश ज्यामध्ये राष्ट्रप्रमुख लोकांनी अप्रत्यक्षपणे निवडलेला असतो आणि तो कोणत्याही राजघराण्याशी संबंधित नसतो. जसं भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक होते एकल संक्रमणीय मताद्वारे होते.
या पाचही संकल्पना काय भारताच्या संविधानाच्या मूलभूत तत्वांपैकी आहेत आणि या शब्दामुळे आपल्या देशाचं स्वरूप लोकशाही आणि सर्वसमावेशक आहे. आता उद्दिष्ट बघायचे काय? न्याय, स्वातंत्र्य, तिसरं समता, बंधुता. पहिलं बघू न्याय. आता न्याय कोणते कोणते? सामाजिक, आर्थिक आणि राजकीय. अर्थ काय की प्रत्येक व्यक्तीला समान आणि योग्य वागणूक मिळावी, यासाठी न्याय महत्वाचा आहे. ठीक. आता सामाजिक न्याय, यामध्ये काय? धर्मलिंग यामुळे कोणावरही अन्याय होऊ नये, सर्व समाजात समान मान मिळावा. दुसरा काय? आर्थिक न्याय. याच्यामध्ये काय? गरजेनुसार आर्थिक संधी मिळावी. गरजेनुसार काय मिळायला पाहिजे? आर्थिक संधी मिळायला पाहिजे आणि गरीब श्रीमंत तफावत नको, कमी व्हायला. राजकीय न्याय, नागरिकाला मताधिकार मिळावा, निवडणुकीत भाग घेण्याचा. आपल्याला अठरा वर्षे कंप्लीट झाल्यावर काय मिळतो? मताधिकार मिळतो, हो ना. ठीक आहे. न्याय म्हणजे गरीब व्यक्तीलाही न्यायालयात आपला हक्क मागता येतो. ठीक आहे. दुसरं आहे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य किती बघ, विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती आणि श्रद्धा. अर्थ काय? आपल्या मनाप्रमाणे विचार करणे, बोलणे आणि श्रद्धा ठेवण्याचे. आता विचार स्वातंत्र्य, कोणत्याही विषयावर आपली मतं बिनधास्त मांडू शकतो. ठीक आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लेख, बोलणे, चित्र, माध्यम या मार्फत आपली भावना व्यक्त करू शकते, याला म्हणायचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य. श्रद्धा स्वातंत्र्य म्हणजे काय? कुठलाही धर्म स्वीकारण्याची आणि न स्वीकारण्याची मुभा आहे. नंतरचा आहे समानता, म्हणजे सर्वांसाठी समान संधी. भारतातील प्रत्येक नागरिक काय कायद्यापुढे समान, कोणीही मोठा नाही, कोणीही छोटा नाही. जाती, लिंग, धर्म, आर्थिक परिस्थिती यामुळे कोणालाही कमी अधिक हक्क मिळत नाही, तर सर्वांना काय समानता मिळावी हे यामागचा उद्देश. जसं की सरकारी नोकरीसाठी आपण सर्वजण अर्ज करू शकतो, कारण सर्वांना समान संधी. त्याच्यानंतर आहे बंधुता. तर बंधुता म्हणजे राष्ट्रीय ऐक्य आणि एकात्मता. बघा, देशातील सर्व नागरिकांमध्ये प्रेम, आपुलकी आणि एकोप्याची भावना असावी. जाती धर्मामधील भेद मिटवून सर्वांशी एकमेकांशी बंधुत्व भाव जपावा. आणि बंधुता हेच काय राष्ट्रीय एकतेचं बळ आहे. आणि एकात्मतेमुळे देशात काय राहते? शांतता आणि स्थिरता राहते, हे लक्षात ठेवा. हे चारही मूल्य काय भारतीय संविधानाच्या आत्म्याचे प्रतिबिंब आहे. आणि ही मूल्य पाळली गेली तर भारत काय होतो? एक न्याय समतेवर आधारित राष्ट्र, ऐक्यपूर्ण राष्ट्र आहे. या पुढचा व्हिडिओ आपला मूलभूत हक्कावर होणार आहे, लक्षात ठेवा. मूलभूत हक्क एक फास्ट आणि मस्त रिव्हिजन या ठिकाणी होणार आहे. कुठलंही आगाव पल्हाळ लावायची गरज नाही. आपण असे ना आपण तसे, हा बिलकुल यायचं, व्हिडिओ बघायचा, याच्यामध्ये दुसरी बडबड काही करणार नाही. आता ही बडबड मुद्दामून करते की पहिला व्हिडिओ आहे माझा, तुमच्यापर्यंत सर्व माहिती पोहोचावी म्हणून. या व्हिडिओला जास्तीत जास्त बघा, सबस्क्राईब करा. जर का तुम्हाला योग्य वाटत असेल हा व्हिडिओ तर मला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. रोज एक व्हिडिओ तुमच्या अभ्यासासाठी, रिव्हिजनासाठी इथे येत जाईल. आणि जर का तुम्हाला याची पीडीएफही पाहिजे असेल तर तुम्ही मला माझ्या या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, मला व्हॉट्सअप करू शकता, मी तुम्हाला पीडीएफ पाठवून देईन, ती पण फ्री ऑफ कॉस्ट. ठीक आहे, मला काही इथनं पैसे कमवायचे नाहीयेत, मी जस्ट फक्त नॉलेजसाठी इथं आलोय. मी स्वतःही अभ्यास करतो आणि अभ्यास करता करता मी शिकवतो, जेणेकरून माझा अभ्यास अजून चांगला होईल. ठीक आहे, पुन्हा भेटूया. चलो.